तर हॅलो, नमस्कार. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. आणि कालचा संडे आमचा खूप बिझी गेला त्यांचा पण, कारण का सुट्टीच्या दिवशी पण ते म्हणायला लागले की सुट्टीच्या दिवशी पण मला निवांत राहू देत जाय बाई, पण आमच्या मागं खूप सारे कामं होते आणि दादूला पण ट्रिपला जायचं होतं मुंबईला. तर चला बघूया कसा गेला आमचा कालचा दिवस. खूप बिझी गेला आणि खूप हे गेलं. सुट्टीच्या दिवशी पण त्यांना काय आराम करू देत नाही मी, त्याच्यामुळे ते पण चिडलेले होते. पण मग त्या पाहुणे पण येणार होते घरी, म्हणून म्हटलं जाऊ द्या आता एवढा जाऊ द्या म्हटलं संडे तुमचा, वाटलंच तर एखादी सुट्टी घ्या. तर चला का आजचा कसा दिवस गेला बघू. आणि व्हिडिओ स्किप अजिबात करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता आम्ही निघालो आहे मोठा देवीकडं, म्हणजे बजाजनगरमध्ये. कशासाठी तर त्याला उद्या बीचवर म्हणजे मुंबईला बीचवर वगैरे जाणार आहेत वाटतं. तर मग सरांनी सांगितलं की टी शर्ट लागलंच म्हणे तुम्हाला, तर एक घेऊन जा. आणि हा अजिबात टी शर्ट वापरत नाही माझा भाऊ दादू, तर मग त्याच्यासाठी मग नवीन टी शर्ट आणा म्हटलं. आणि काही एक दिवस घालणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं स्वस्तात मस्त पटकन घेऊ म्हटलं मोठा देवीकडं. तर म्हटलं चला फास्टमध्ये जाऊ आणि पटकन आणून घेऊ म्हटलं टी शर्ट. मग टी शर्ट घ्यायला गेलो आम्ही सुरुवातीला तर, आणि दादू जाम खुश होता, कारण का 26 जानेवारीच्या दिवशी संध्याकाळी तो निघणार होता 6 वाजता. तर शर्ट पण त्याच्या आवडीचं भेटलं. आता आम्ही घरी रिटर्न येत होतो.
टोपी नाही घेतली, हे काय त्याला कानपट्टी घेतली नुसती.
कानपट्टी घेतली.
आ, येड्या. हे धान्य नाले कुठं काढायच्या लायकीचं नाही माहिती का? तुम्ही काढायला का मी बोलायला?
कट कर.
आणि बोलत आहे, सांगत आहे मला.
पप्पाच नाही आले. आले.
त्यानंतर इतकी थंडी वाजती, लय थंडी.
दादू नुसती बॅग मध्ये ठेव ना.
ते येते पप्पा.
हा वडगावमध्ये म्हणे.
अरे, दादू हात स्वच्छ नाही रे, ऐकत.
आले आले आले, खरंच आले दादा.
आले आले पप्पा आले. दे इकडं, दे इकडं मी टाकते. कानपट्टी आहे तेवढी. मग हात साफ दे. अरे रात्री रात्री दे.
दादू ठेव ना मम्मी साठी.
जाऊ दे.
एवढं काय काय?
अगं ते थांब ना.
संध्याकाळी बसमध्ये याच्यामध्ये थांबल्या पाहिजे ना त्याचं थंडी.
स्वेटर. आणि सहलीला जाताना तो सगळ्यांच्या पाया पडला आणि पाया पडूनच सगळ्यांच्या मोठे जेवढे जेवढे होते पाया पडला त्यांच्या आणि पाया पडूनच निघाला. कारण का आम्ही असं कुठं जायचं म्हटलं तर आमच्या चारही बहीण भावंडांना अशीच सवय आहे, मम्मी पप्पाच्या पाया पडायची, मोठ्यांच्या पाया पडायची आणि मगच जायचं. मग ते पेपर असो का काही असो.
आणि दादूला पण आता तशी सवय लागली, म्हणजे आमचं पाहतो साहजिक गोष्ट आहे, लहान लेकरं तशी शिकता. मग आता ते पण, आणि यांनी काही पाया पडू दिलं नाही, माझ्या पाया पडला, मम्मी पप्पाच्या पडला. बस आता आम्ही त्याला शाळेत नेऊन सोडायला चाललो होतो. संध्याकाळचे वाजले होते 5:30 आणि त्याच दिवशी पाहुणे वगैरे येणार होते म्हणून सगळा एकदाच राडा झाला होता. कारण का त्यांचं आणि यांचं दोन्ही मिक्स एकच घाई झाली होती. यांची निघायची घाई आणि पाहुण्यांची निघायची घाई सोबतच झाली होती. मग पाहुणे गेले, आता मग लगेच मग यांना दादूला नेऊन सोडावं म्हटलं तर दोन गाड्या गेल्या होत्या, कारण पप्पा पण लवकर आले होते म्हणून मी पण येतो नेऊन सोडायला. हे निघलो आता. 6 वाजता बोलवलं होतं, पण 6 म्हणता म्हणता म्हटलं उशीरच होईल, कारण काही काही मुलं लेट येतात, काही येतात. तर आमचा दिवस कुठं गेला कळालंच नाही. सुट्टीचा दिवस संडेचा असून कुठं गेला, सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामच होतं. हे बघा, हे मागून पप्पा, निकिता, दादू आणि हे पिल्लू यांचे व्हिडिओ शूटिंग काढत होते मी. आणि म्हटलं आता हे पिल्लू पिल्लू हे आमच्या जवळून जर गेलं तर पिल्लूला एवढी मज्जा वाटते ना लगेले. आणि हा साईडला आहे ना बारक्या भनभन करतोय, कारण त्याला घेत नाही आम्ही म्हणून त्याची भनभन चालू आहे म्हाताऱ्यासारखी. <laughs> ओरडतोय तो, घे म्हणतोय आणि आम्ही घ्यायला रेडी नाही त्याला. <laughs> ते कशी बडबड करतो, अ बाई <laughs> घे म्हणतो तो, भनभना निघला आमचा एक बारका. आणि तिकडे एवढे पालक लोक हे आले होते, त्यांनी सरांनी वगैरे सगळे समजून सांगितलं की तुम्ही टेन्शन नका घेऊ, माझ्या भरोश्यावर तुम्ही नेऊन, आम्ही माझ्या भरोश्यावर तुम्ही माझ्यावर एवढा भरोसा ठेवला, मी पण तुमचा भरोसा तोडणार नाही म्हणे. आणि तुम्ही सारखं सारखं फोन करून विचारत जाऊ नका, आम्ही सगळं अपडेट देत राहू म्हणे.
मम्मा याला पाठवलंच नव्हतं पाहिजे.
ग्रुपला जे कोणी ॲड नसेल त्याने ॲड करून घ्या म्हणजे आम्ही ग्रुपला सगळी डिटेल माहिती टाकू, आम्ही कुठे आहे काय सध्या, तुम्ही अजिबात काळजी घेऊ नका.
गेलेत पोरं. जा जा बाई जा. ऐ निकिता, वही इकडं.
आणि ह्या दादूने काय केलं, पाण्याची बॉटल पण नाही घेतली, टोपी पण नाही घेतली, काहीच घेतलं नाही. मग चिडचिड चालू होते. आता हे निघताय, लाईनीनं निघणं चालू आहे. 6 वाजता सगळ्यांना बोलवलं होतं, पण आम्हाला जागी 7:30 वाजले होते. आम्ही 1.5 घंट्यापासून तिथंच उभा होतो, कारण का एक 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 उशिरा लेकरं येत होते.
ते सोबतच राहते शिंगे रिंगे दोघं.
आणि हा दादू चालला तो समोर.
ते काय गेले ना तिकडे, ते काय मामा.
बाय बाय केला. आणि बसमध्ये बसल्यानंतर आम्हाला नंतर ते दिसलेच नाही, कारण का एवढी गर्दी होती बसमध्ये, ते दिसलेच नाही.
चला आता, चलो आता.
कुठं आहे दादू दिसलाच नाही. आम्ही इकडून गाडी घेऊन पलीकडून गेलो, पण तो काय दिसलाच नाही, कुठं बसला होता काय आहे. आणि त्यांनी आम्हाला पाहिलं नाही वाटतं, आम्ही त्याला पाहिलं नाही. त्याच्यामुळं माझी तळमळ चालू होती की इकडून दिसतो का तिकडून दिसतो का, पण तो काही दिसला नाही. तर मग हे गाडी वळून तिकडं जाऊ म्हणे, पण मग तिकडून बी तो काही दिसला नाही. आणि शेवटी बस निघाल्यानंतर नकळत डोळ्यात पाणी आलं होतं, कारण तो 3-4 दिवसासाठी तरी चालला, तरी पण तो खुशीनं, म्हणजे सहलीला मुलं कशी खुशीनं जाते, पण असे दुसऱ्या आई वगैरे पण रडत होत्या. आणि तेव्हा तर रडू नाही आलं, पण जेव्हा ती बस निघाली ना, जेव्हा ती बस निघाली तर असं डोळ्यात पाणी यायला लागलं. हे म्हणते गप्प बस, तू चांगल्या याच्यासाठी चाललं ना. पण कसं असतं ना, नकळत बहिणींचा जीव, कारण का आम्ही सोडून राहत नाही एकमेकांना. लग्न जरी झालेलं असेल माझं तरी पण आम्ही जवळजवळ राहतो, तर लांब काही राहिलोच नाही. आणि पहिली वेळेस 4 दिवसासाठी तो गेला डायरेक्ट, तर मग त्यामुळे नकळत डोळ्यात पाणी येत होतं.
ह्या बघा, यांची बस पुढं आणि त्यांच्या मागच होतो, कारण का रस्ता अर्धापर्यंत आम्ही होतोच. हे पप्पा हे चालले बसच्या मागच आहे आम्ही, कारण आम्हाला इथून समोरून टर्न घ्यायचा होता. आणि शेवटी बाय दादू. चला तर मित्रांनो, आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला बाय.